वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. शिर्डी येथे युवा क्रांती फाउंडेशनचा तिसरा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहाने साजरा. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघाच्या महिला सदस्या शोभाताई पाटील यांना युवा क्रांती पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. युवा क्रांती फाउंडेशन अंतर्गत पोलीस मित्र, ग्राहक व पत्रकार संरक्षण आणि माहिती अधिकार संघटनेच्या त्या उत्तर महाराष्ट्र महिला अध्यक्ष आहेत. शिर्डी येथे संघटनेचा तिसरा वर्धापन दिन आयोजित करण्यात आला होता. प्रसंगी युवा क्रांती पुरस्कार सन 2025च्या निमित्ताने त्यांच्या विशेष योगदानाबद्दल तसेच राष्ट्रीय लोकशाही विचारधारा सक्षम करण्यास अहोरात्र केलेल्या कार्याबद्दल त्यांना सन्मानपत्र व सन्मानचिन्ह देऊन गौरविण्यात आले. यावेळी संस्थापक तथा युवा क्रांती फाउंडेशनचा तिसरा वर्धापन दिवस मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. उत्कृष्ट आणि चांगली कामगिरी असल्यामुळे शिर्डी येथील गौरवचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आले. चांगले कार्य केल्याने नेहमीच चांगलं फळ मिळतं आणि त्याची दखल युवा क्रांती फाउंडेशनने घेतली. त्याबद्दल युवा क्रांती फाउंडेशनचे खूप खूप आभार. हे आभार शोभाताई पाटील यांनी व्यक्त केलेले आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी शोभा पाटील, शिंदखेडा. वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.